आज मी जी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती जेव्हा मी पहिल्यांदा ऐकली त्यावेळेला माझ्या अंगावर काटे आले आणि भारतीय म्हणून मला त्या गोष्टीचा इतका अभिमान वाटला आणि म्हणूनच ती तुमच्याबरोबर शेअर करायची मी ठरवली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर नक्की शेअर करा. ऋग्वेदातला पहिला श्लोक आहे अग्निम इळे पुरोहितम. आता कट्टू आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, gramophone चा शोध हा अमेरिकन शास्त्रज्ञ थॉमस एडिसन याने लावला. त्या काळी युरोप हे शोधांचं माहेरघर होतं, त्यामुळे कोणीही कुठलाही शोध लावला की सगळे युरोपला यायचे. त्याचप्रमाणे थॉमस एडिसनसुद्धा युरोपला आला. त्यावेळी त्याने जगभरातले सगळे शास्त्रज्ञ बोलावले तिथे आणि त्यांना आपला जो शोध आहे तो दाखवला. त्यावेळेला त्याने विचारलं की तुमच्यापैकी कोणाला काही बोलून दाखवायचं आहे का? तर जर्मन शास्त्रज्ञ आहे मॅक्स म्युलर, बऱ्याच जणांना हे नाव माहिती असेल, फार मोठा शास्त्रज्ञ आहे. तो म्हणाला की हां, मी बोलून दाखवतो आणि त्याने काही वाक्य बोलून दाखवलं. त्यानंतर थॉमस एडिसनने ब्रेक घेतला. तो म्हणाला की थोड्या वेळाने आपण आता भेटूया सगळेजणं. आणि मग सगळेजणं गेले. एक दोन तासाने हे जे सगळे शास्त्रज्ञ होते हे पुन्हा एकत्र आले आणि थॉमस एडिसनने त्याचं जे मशीन आहे त्याचं ॲक्च्युली काम दाखवलं आणि मॅक्स म्युलर या शास्त्रज्ञाने जे बोलून दाखवलं होतं ते त्या मशीनने पुन्हा एकदा बोलून दाखवलं आणि ते वाक्य होतं अग्निम इळे पुरोहितम. किती अमेझिंग गोष्ट आहे की अमेरिकन शास्त्रज्ञ सगळे भेटलेत युरोपमध्ये, त्यात जर्मन शास्त्रज्ञ, आणि तो बोलतोय काय तर आपल्या भारतीय ऋग्वेदातला पहिला श्लोक अग्निम इळे पुरोहितम. आणि एक भारतीय म्हणून इतकं छान वाटतंय की gramophone मधून जो पहिला आवाज निघाला, संपूर्ण जगासमोर जो पहिला आवाज निघाला तो म्हणजे आपल्या ऋग्वेदातला श्लोक होता. कशी वाटली ही माहिती मला नक्की कळवा.